नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सर्व भावी आरोग्य सेविका यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कारण की फक्त आता काही क्षण बाकी आहेत की तुमच्या हातामध्ये या ठिकाणी ऑर्डर यायची बाकी आहे. तर अशा सर्व भाग्यशाली आरोग्य सेविका यांचं मी पुनश्च हार्दिक अभिनंदन करतो आणि ज्यांनी अजूनही आपले फोटो पाठवले नसतील त्यांनी लवकरात लवकर फोटो पाठवायचे आहेत. तर या ठिकाणी फायनल मेरिट सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे. आतापर्यंत आपण फक्त कोणाचं सिलेक्शन होणार हे सांगितलं होतं. आता नावानुसार या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे. ती यादी या ठिकाणी आपण पाहत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता. पण पहिले व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला या ठिकाणी हे चॅनल अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. वेळोवेळी काही जणांचं नाव जर नाही आलं तर वेटिंग लिस्टसाठी कदाचित सेकंड थर्ड वेटिंग लिस्ट सुद्धा लागू शकते. पटकन सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, चला तर या ठिकाणी जिल्हा परिषद आरोग्य सेवा विभाग सातारा 2000 अंतिम निवड आणि प्रतीक्षा यादी, पदाचं नाव दिलेलं आरोग्य सेविका महिला. पहिलं जे पद आहे दिव्यांग. दिव्यांगासाठी या ठिकाणी एकही उमेदवार 90 पेक्षा जास्त मार्क न मिळवल्यामुळे जागा रिक्त आहे. तर या रिक्त जागेचं काय होणार आणि काय करणार आणि काय करायचं आहे हे आपण नंतर बघूया, सगळ्यांनी बघा. नंतर आहे सामाजिक प्रवर्ग दिव्यांग ब, येथे सुद्धा उमेदवार मिळालेला नाही आहे. दिव्यांग क या ठिकाणी मात्र OL CP DC DW AAV, तर या ठिकाणी एक व्यक्ती मिळालेली आहे. त्यांचं नाव आहे ST आहे त्या वैशाली नथू इंगळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. इथे वेटिंग लिस्ट साठी उमेदवार नाही, त्यामुळे यांनी जॉईन नाही केलं तर मग ते जागा रिक्त राहणार. नंतर दिव्यांग ड साठी सुद्धा इथं उमेदवार सापडलेला नाहीये, नशीब त्यांचं, पण असू द्या. या ठिकाणी आपली आता येणाऱ्या काळामध्ये जी DMER भरती होणार आहे, DMER किंवा मनपामध्ये स्टाफ नर्स नावाचं जी पोस्ट येत असते, GNM ची बॅच या ठिकाणी आपली सुरू होत आहे उद्यापासून. लक्षात ठेवा, मध्या 8-10 दिवसांनी जॉईन करून तुम्हाला काही कळणार नाहीये. आणि लक्षात ठेवा, ज्यांचं अजूनही सिलेक्शन अभ्यास पूर्ण झाला नाही किंवा कोर्स पूर्ण झालेला नाही त्यांनी आतापासून अभ्यास करा, कारण की तुम्ही पास झाले म्हणजे काही दुसऱ्या दिवशी तुम्ही परीक्षा क्रॅक करू शकत नाही, त्यासाठी अगोदरपासून अभ्यास करावा लागतो. तसंच काही जणांचं सिलेक्शन याच्यासाठी होत नाही की ते परीक्षा आली की अभ्यासाला बसता म्हणून सुद्धा होत नाही, त्यामुळे आतापासून तयारी करून ठेवा, उद्यापासून आपली बॅच सुरू होत आहे. ओके, तर ही GNM staff नर्सची बॅच आपली सुरू होत आहे. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांनी अंगणवाडी सुपरवायझरसाठी तुम्ही तयारी करू शकता. तर या ठिकाणी आतापर्यंत आपल्या आरोग्य सेविकामध्ये 2000, मी तर म्हणतो 3000 झालेले असतील, कारण की अजून या ठिकाणी बऱ्याच लोकांचे फोन्स आणि फोटो वगैरे येत आहेत, तर तेवढ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तुमच्या सिलेक्शनसाठी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, लवकरात लवकर बॅच जॉईन करायचे आहे. बॅच जॉईन करण्यासाठी नंबर दिलेला आहेच तुम्हाला, सर्व तांत्रिक, टेक्निकल, नॉन टेक्निकल सहित सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहे. ॲपचं नाव आपल्याला माहीतच आहे, OOAcademy Pune. Play स्टोअरला जायचं आणि ॲप डाउनलोड करायचा आणि या नंबरला फोनपे किंवा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चला तर ही यादी डाउनलोड करण्यासाठी सुद्धा तुम्ही टेलिग्राम चॅनलला जायचं, OOAcademy Pune, तुम्हाला तिथे भेटून जाईल. ठीक आहे, पुढचं आहे या ठिकाणी संस्थाबाह्य उमेदवार अनाथ, या ठिकाणी एकही जागा भरण्यात आली नाही. अनाथ लोक कदाचित महाराष्ट्रात नसतील.
म्हणजे सगळे पास नाही झाले. पुढचे जे आहेत खुल्या गटाचे एकूण 84 पद आहेत. किती आहेत? 84 पद. मी सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जर सिलेक्शन तुमचं आहे का नाही मोजायचं असेल तर 84 सोडून द्या, जे सर्वसाधारण असतात त्याच्या पुढे तुम्ही मोजायचं आहे. तर या ठिकाणी पहिल्या ज्या मॅडम आहेत ST candidate आहेत मनश्री बोयाने, 152 क्रमांक मिळून पहिला क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे. बाकी या ठिकाणी शेवटचा जो आहे खुल्या गटाचा कट ऑफ किती लागलेला आहे बऱ्याच जणांना माहित नव्हतं म्हणून या ठिकाणी सांगतो. तर 106 गुणांवर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे, लक्षात ठेवा. इतर सुद्धा 106 लोक असतील, मात्र त्यांचं ओपन वाल्यांचं सिलेक्शन झालं नाही, कारण की वय ज्याचं जास्त त्याचं अगोदर त्याला घेतलं जातात. नंतर या ठिकाणी आहे म्हणजे अजून पुढे आहेत वाटते यादी, 84 जण आहेत. तर या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे कितीवर लागलेला आहे? 94 वर कट ऑफ लागलेला आहे. शेवटच्या अमिनाबी शेख यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी किती किती गुणांवर? 94 गुणांवर. आता खुला अंशकालीन, परंतु यांनी खुल्या गटाची वेटिंग लिस्ट लावली नाही. बघूया काय होतंय. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, मी टाकतो माहिती की वेटिंग लिस्ट का लावली नाही. नंतर आहे खुला अंशकालीन, एकूण 13 पदं होती. 13 पदापैकी फक्त यांना 4 व्यक्ती सापडले, बाकी 8 जागा या ठिकाणी, सॉरी किती म्हणजे 9 जागा रिक्त राहिलेल्या आहेत. किती? आणि त्याचा कट ऑफ लागला 92 काय, बाकी 90 वाले पण लागले असते पण मिळाले नाहीत. भूकंपग्रस्त खुल्यामध्ये त्यांना एकही मिळाला नाही, 3 जागा रिक्त आहेत. प्रकल्पग्रस्त एकच उमेदवार मिळाला, बाकी 6 जण रिक्त आहेत. नंतर या ठिकाणी माजी सैनिक फक्त 2 मिळाले, बाकीच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. खेळाडू एकूण 7 पाहिजे होते, 4च मिळाले, बाकीच्या जागा रिक्त आहेत. तर या बाकीच्या जागासाठी आपल्याला काय करता येईल याची आपण चर्चा नक्कीच करणार आहोत. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा फक्त. नंतर 29 अंशकालीन, 5 भूकंपग्रस्त, 1 प्रकल्प, 2 खेळाडू. तर हे सर्व या ठिकाणी अनुसूचित जातीची पूर्ण यादी यांनी एकच लावून टाकलेली आहे. तर या ठिकाणी किती पाहिजेत? 29 पाहिजेत. तर या ठिकाणी 25 आणि 4 काय केलं यांनी काय कळत नाही. हा, अंशकालीन न मिळाल्यामुळे यांनी ही जागा वर्ग केलेली दिसत आहे मला. इकडे निवडीस पात्र त्या त्या कॅटेगरीच्या आहेत, मात्र बाकीच्या ज्या जागा आहेत अंशकालीनच्या जागा यांनी वळवल्या, पण माजी सैनिकच्या अजून वळवलेल्या दिसत नाही. परंतु मागे का वळवल्या नाहीत जाऊ दे, आपण बघूया नंतर काय डिटेल्स आहे ते. तर यांनी अंशकालीन न मिळाल्यामुळे या ठिकाणी इतर कास्टसाठी ह्या वर्गीकरण केलेले आहे. या ठिकाणी इथं लागली वेटिंग लिस्ट, तर SC ची वेटिंग लिस्ट इथं 92 मार्क्सवर लागलेली आहे. SC चा जागा ज्या आहेत ओव्हरऑल या ठिकाणी 12 जण वेटिंग लिस्ट लावलेले आहेत. ओपनची कुठे गेली काय माहित. अनुसूचित जमाती SC अंशकालीन मिळाले नाहीत, भूकंपग्रस्त SC मिळाले नाहीत. नंतर या ठिकाणी SC प्रकल्प मिळाले नाहीत. माजी सैनिक सुद्धा एकही महिला या ठिकाणी मिळाले नाही आहेत, कारण की माजी सैनिक झालेच नाहीत तर कुठून मिळतील, भविष्यात मिळतील. अनुसूचित जमाती 16 जागा होत्या, फक्त या ठिकाणी ST चे 1 2 3 4 5 6 कॅन्डिडेट मिळाले, बाकी सगळ्या जागा रिकाम्या. अनुसूचित अंशकालीन रिक्त, प्रकल्प रिक्त, माजी सैनिक रिक्त, खेळाडू रिक्त, विमुक्त जाती एकूण 6 जागा होत्या. अनुसूचित कोणती जाती व्हीजे, तर या ठिकाणी व्हीजेसाठी ए जो गट आहे त्याचा 92 जागेवर कट ऑफ लागला. बरेच उमेदवार या ठिकाणी अजून 6वा उमेदवार निवडणुकीसाठी उपलब्ध नाहीये. अंशकालीन या ठिकाणी सुद्धा नाही आहे, प्रकल्प रद्द नाही आहे, माजी सैनिक नाही आहे, खेळाडू नाही आहेत. एकूण 6 जागा आहेत NTBच्या, इथं 6 जागा आहेत, मात्र प्रतीक्षेसाठी कोणी उपलब्ध मिळालं नाही, कारण की 7वा व्यक्ती या ठिकाणी पास झालेलाच नाहीये. नंतर NTB अंशकालीन नाही आहे, माजी सैनिक नाही आहे. नंतर या ठिकाणी भजकसाठी 8 पद आहेत, अंशकालीन एक, प्रकल्प एक, खेळाडू एक, अशी या ठिकाणी अंशकालीन आणि प्रकल्प आणि खेळाडू न मिळाल्यामुळे या जागा भरलेल्या आहेत. आणि NTC मध्ये वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे 96 गुणांवर. NTC ची वेटिंग लिस्ट 96 वर लागलेली आहे. किती? 96, लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी आता ज्या महिलांना 96 ते 90 आहे अशा महिलांचं काय, तर त्यांचं काय होतंय आपण पुढे बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. नंतर NTC अंशकालीन 0, प्रकल्प मिळाला नाही, माजी सैनिक मिळाला नाही, खेळाडू मिळाला नाही. आता NTD मध्ये 5 जागा होत्या, त्यांना 3च मिळाले, सॉरी आहेत वाटतं पुढे. NTD या ठिकाणी किती आहेत, 5 जागा आहेत, सर्वसाधारण 6ची यादी दिली. NTD अंशकालीन मिळाला नाही, माजी सैनिक मिळाला नाही. आता SBC च्या 3 जागा आहेत, तर इथं 3 जागा दिलेल्या आहेत, वेटिंगसाठी उमेदवार नाही. नंतर आहे विशेष माग SBC, माजी सैनिक नाही, कोणीच नाही आहे. आता OBC साठी 43 जागा आहेत. किती? 43 जागा. OBC चा कट ऑफ सुरू झाला 104 वर पासून, कारण की 104 पर्यंत ओपनचा कट ऑफ होता. तर या ठिकाणी बघूया आपण OBC च्या 43 जागेसाठी कट ऑफ किती गुणांवर गेलेला आहे. तर कट ऑफ हा 90 गुणांवर गेलेला आहे. शेवटची व्यक्ती 90 मार्काची या ठिकाणी निकिता गवई आहे, ज्यांचा जन्म 2002चा आहे. म्हणजे विचार करा, 2002चा जन्म आहे, 22व्या वर्षी सिलेक्शन, विषय एक भारी आहे. चला तर या ठिकाणी OBC भूकंप नाही, अंशकालीन नाही सापडला, इतर प्रकल्प नाही सापडला, मागासवर्ग माजी सैनिक 11 जागा होत्या, 11 जागापैकी एकही सापडला नाही, खेळाडू 4 पैकी एकही सापडला नाही, त्यांची वेटिंग लिस्ट माहित नाही, बघूया आपण काय पुढे. तर नंतर आहे EWS 22 जागा होत्या, 22 जागेमध्ये या ठिकाणी फक्त त्यांना 17 सापडल्या, 6 जागा त्यांना मिळालेल्या नाही आहेत. नंतर या ठिकाणी EWS त्यांचं काहीच नाही आहे, 4 जागा रिक्त, EWS प्रकल्प 2 जागा रिक्त.
नंतर माजी सैनिक रिक्त, खेळाडू रिक्त. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघूया की वरील उमेदवाराची गुणानुक्रमे समांतर सामाजिक आरक्षणानुसार आरोग्यसेवक महिला या पदाची सदर अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीमध्ये नाव समाविष्ट असले म्हणजे यादीमधील उमेदवारांना नियुक्तीचा हक्क प्राप्त होणार नाही. उपरोक्त उमेदवाराची अर्जामध्ये नमूद केलेली माहितीची मूळ कागदपत्रासाठी रिकामी जागा या रोजी सकाळी 11 वाजता हजर राहायचं आहे. तारीख यांनी याच्यावर दिली नाही अजून, नेमकं या ठिकाणी अजून मला कळलं नाही की काय आहे. आणि खुल्या गटाची वेटिंग लिस्ट, OBC ची वेटिंग लिस्ट, EWS ची वेटिंग लिस्ट या ठिकाणी मला दिसलेली नाही आहे. EWS चा जर या ठिकाणी विचार केला तर EWS साठी उमेदवार नसल्यामुळे वेटिंग लिस्ट यांची लागलेली नाही. मात्र OBC मध्ये वेटिंग लिस्ट असायला पाहिजे. OBC ची वेटिंग लिस्ट इथं दिसत नाही आहे. हा सॉरी, इथं OBC चं सांगितलेलं आहे की प्रतीक्षेस उमेदवार हजर नाही आहेत म्हणून या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर अशा तऱ्हेने आपल्या सगळ्यांचं सिलेक्शन झालं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी आपापले डॉक्युमेंट्स आता मला पाठवायचे कारण की आपलं सिलेक्शन झालेलं आहे. ज्यांचं नाव या ठिकाणी असून पास होऊन जर तुम्हाला जागा मिळाली नाही तर टेन्शन घेऊ नका. आपली या ठिकाणी जे वेटिंग लिस्टमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकते. बऱ्याच महिला यांनी दोन दोन ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यातील काही महिला एका ठिकाणी जागा घेतील, एका ठिकाणी घेणार नाही, म्हणजे अजून ती वेटिंग लिस्ट खालीवर होऊ शकते. तर आशा करतो ही माहिती आपल्याला कळली असेल. येणाऱ्या नवीन बॅचसाठी आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण की नवीन GNM आणि स्टाफ नर्सच्या बॅचेस हे येत आहेत, सॉरी जागा येत आहेत, तेथे तुम्ही ट्राय करू शकता. Thank you, धन्यवाद.